श्री स्वामी समर्थ. यंदा पाच ऑगस्ट रोजी श्रावण मास सुरू झाला असून तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तो पूर्ण होणार आहे. मात्र दोन आणि तीन सप्टेंबर रोजी श्रावण अमावस्या विभागून आल्याने एक सप्टेंबरपर्यंत कधीही आपल्याला satyanarayan puja करून घेता येईल. त्यासाठी फार मोठी तयारी करावी लागत नाही, कारण भक्तिभावाने satyanarayan puja मांडावी, गुरुजींकडून कथावाचन ऐकावे, प्रसादाचा नैवेद्य दाखवावा आणि सगळ्यांना वाटून मग आपणही घ्यावा. पण हा आग्रह कशासाठी, याचे लाभ काय, याबद्दल आपण आज सविस्तर जाणून घेऊयात. तर पाहूया आपण याचे फायदे काय. आपल्याला आयुष्यात अनेक प्रसंगातून आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपले मनोधैर्य टिकवून ठेवावे लागते. अशा कठीण प्रसंगात आपल्याला अडचणीतून मार्ग दाखवणारी अत्यंत प्रभावी व्रत म्हणजे सत्यनारायणाचे व्रत. घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहेत, त्या आपण बा पाहूयात. त्यातील हे एक उपासन आपण बघणार आहोत. त्यामुळे आपल्या मनाचे शुद्धीकरण तर होईलच, पण जगायला बळ मिळते. कुठलेही कल्प विकल्प मनात न ठेवता हे व्रत केले तर मनाचा सात्विकपणा अनुभवण्यास येईल आणि चेहऱ्यावरचा हरवलेला आनंद सर्वांना दिसू लागेल. त्याप्रमाणे सत्यनारायण पूजेचा विधी आणि महत्त्व याबद्दल माहिती आपण देत आहोत. यामध्ये उपासना आणि व्रत कसे करावे हे आपण आता पाहूया. विवाह विवाह झाल्यावर सत्यनारायण पूजाचा आणि मग कुलदेवतेचा दर्शन घेऊन संसाराची सुरुवात करावी अशी रूढी परंपरा आहे. श्रावण महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरामध्ये वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा केली जाते. तसेच मात्र काही घरात वर्षभरात पूजा राहून जाते, ती विशेषतः श्रावणात केली जाते. श्रावण मास हा पुण्यसंचयाचा, त्याचबरोबर सत्यनारायणच्या पूजेच्या व्रताद्वारे श्रावणात पुण्यसंचयन करावा हा हेतूने पूजेचे आयोजन केले जाते. त्यामुळे लाभ काय होतात हेही आपण जाणून घेऊयात. सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात आपण किंवा सार्वजनिक स्वरूपामध्ये केली जाऊ शकते. हे व्रत करणारा मनुष्य ह्या लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदास जातो असे मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत करण्यात करण्याची देखील परंपरा आहे.
घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला हे व्रत करायचे असते. तसेच याचा विधी आपण पाहूया. घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस एक चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर एक वस्त्र घालावे. त्यावर मूठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा. त्यात पैसा, फूल घालावे. त्यावर एक तामण ठेवावे आणि त्यात मूठभर तांदूळ पसरावे. ह्यात तुळशीपत्राचे आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्रीकृष्णाची मूर्ती ठेवावी आणि त्याची पूजा करावी. श्रीकृष्णाला एकशे आठ किंवा एक हजार आठ अशा संख्येत तुळस अर्पण करावी. पूजेत मन एकाग्र व्हावे त्यासाठी हा मोठा आकडा दिला आहे. तुळस अर्पण करून फुलं व्हावीत. तसेच केळीचे खांब पवित्र मानले जातात आणि त्यांची सजावट केल्याने पूजेला शोभा येते, मांगल्य आणि पावित्र्य जाणवते. परंतु ते मिळाले नाहीत म्हणून पूजा थांबवू नये. सत्यनारायणाचा प्रसाद हा जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यावर लोकांना दर्शनासाठी बोलवावे आणि तीर्थप्रसाद द्यावा. त्याबरोबर न्याहारीची डिश, पेय, सरबत या ऐच्छिक बाबी आहेत. त्यावर जास्त खर्च होणार असेल तर ते टाळू शकता आणि सत्यनारायण पूजेचा आनंद घ्यावा. श्रीकृष्णाच्या मूर्तीला मनोभावे नमस्कार करून त्याला गंध, अक्षता, फुले आणि तुळस अर्पण करावे. अशा पद्धतीने आपण सत्यनारायणाचे हे व्रत करू शकतो. आपल्याकडून हे व्रत करून घ्यावे म्हणून देवाला विनंती करावी. धूप, दीप, उदबत्ती ओवाळावी आणि अंतर्मनाने शरण जावे. सत्यनारायण व्रत पो पोथी मिळेल किंवा संपूर्ण चातुर्मास ह्यामध्ये सुद्धा हे व्रत आहे. त्यातील सत्यनारायण कथेचे वाचन करावे. आरती करून शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. त्यात केळ घालावे. त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांना तो ग्रहण करावा. तसेच शिऱ्याचा प्रसाद बाहेरच्या निदान दोन चार जणांच्या मुखी घालावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचेही पुण्य मिळेल.
तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवांची पूजा झाली की मूर्तीवर अक्षदा वाहून पुन पुनरागमनाचे असे तीन वेळा म्हणावे आणि श्रीकृष्णाची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा. हे व्रत महिन्यातून फक्त पौर्णिमेलाच करायचे आहे, त्यामुळे ते सहज करता येईल असे नाही. वरील व्रत आणि उपासना करताना त्यातील मेख किंवा गोम अशी आहे की आपण करत असलेल्या व्रताची, उपासनेची कुठेही वाच्यता करायची नाही, कुठेही अवाक्षरसुद्धा काढायचे नाही, तरच ते फलद्रूप होईल हे ध्यानी असू दे. तसेच नाहीतर कर्णोपकरणी झाले तर त्याचे महत्त्व कमी होऊन फळ पदरात पडणार नाही, त्यात सातत्य ठेवावे. तर अशा पद्धतीने आपण हे व्रत करू शकतो. आता आपण या उपासनेचे महत्त्व पाहूया. अनन्यसाधारण आहे. त्याने नुकसान मनोबल वाढत नुक नुसतेच मनोबल वाढत नाही, तर त्यातील असामान्य प्रचंड सामर्थ्य आपला जीवनप्रवास आनंददायी करते. फक्त त्यात समर्पणाची भावना हवी, साधेपणा हवा, अहंकाराचा लवलेशही नको, तरच ती पूजा फलद्रूप होईल. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण पुढे पाहत राहूया. श्री स्वामी समर्थ.